हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज छान असं क्रिएटर मैत्रिणींचं गेट टुगेदर आहे, तर तिथं जाणार आहोत आम्ही आणि अजून दोन मैत्रिणी येणार आहेत. आम्ही तिघी मिळून चाललो आहे आणि अजून तिथं कोण कोण असणार आहे हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नको म्हटलं ना, हां मग राहू दे म्हटलं. चला, काय ते, चला आता आम्ही आलो इथं. बघूया, अजून माझी ओळख नाही आहे पण तुम्हाला ओळख करून देणार आहे. आणि हे आहे त्यांचा बंगला. ह्या आहेत त्या ब्लू ड्रेसवाल्या, ह्या मैत्रिणी आहेत, सगळ्या क्रिएटर आहेत. आणि अजून एकट्या आहेत, ह्या पाठीमागे यायला लागलेत बघा, चालत चालत यायला लागलेत. <laughs> चला, सगळ्यांशी भेटणार आहे आता मी.
जावा जावा दोघींचं चांगलं आहे.
होय,
मस्त आहे त्या बहिणी बहिणींसारखं.
दोघी जावा जावा.
सख्या जावा बहिणी. झाडांचं बिडांचं घ्या शूटिंग.
हो, घेते ना.
घेऊ द्या काय?
सुजाताज डायरीज असं चॅनल आहे आणि आम्ही त्यांच्या घरी आलोय, सुजाता त्यांच्या. मला ॲक्च्युली यांचं नाव पण माहीत नाही, काय हां, अर्चना आणि सुजाता आहेत.
अर्चना. अर्चना. सुजाता.
आम्ही आलो यांच्या घरी, आता चहा करणार आहेत आणि त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केले त्यांच्या किचनमध्ये. जाणार आहे किचनमध्ये बघायला.
चला या चहा बनवायला.
हां, चला किचनमध्ये जाऊया आता.
त्यांच्या बहीण, मावस बहीण ना, सख्या बहिणी त्या दोघी जण पुण्यावरून आल्यात आणि त्या आहेत वंदनाताई. यांनी मला खूप सपोर्ट केला युट्यूबसाठी. तर त्यांचंही युट्यूब चॅनल आहे आणि त्याही आज आल्यात भेटायला.
हाय.
आणि ह्या ओळखतच असतील, ह्या आहेत आमच्या जाऊबाई, नेहमी हसतमुख असतात.
आणि एकदा हाय करायला पाहिजे.
चला सगळ्यांनी हाय करा आता चहा.
सुजाताताईंनी मस्त असे हे डोनेट केलेत आणि व्हेज आहे ना?
क्रिसमस आहे, हो, व्हेज आहे.
हां, हे डोनट आहेत, ते व्हेज डोनट आहेत.
अंडा
तुम्हाला दाखवते, हे बघा, जस्ट लुकिंग लाईक वाव, मस्त आहे.
आणि फक्त तो अर्धा किलो मैद्यापासून झालेला आहे.
सगळ्या प्रकारचे केक. जर सांगलीमधून कोण असाल, विजयनगर या ठिकाणी त्या राहतात, तर तुम्हाला सांगलीमध्ये विजयनगर ह्या भागामध्ये जर ऑर्डर द्यायचे असतील, असे बर्थडेसाठी वगैरे डोनट लहान मुलांना द्यायला वाटायला लागतात बघा, तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता यांना ऑर्डर.
अर्धा किलो.
हां, आणि केकच्या हे सगळंच आता डोनट बनवतात म्हटल्यावर केक पण बनवतातच ना, केकच्या ऑर्डरसुद्धा घेतात त्या, ब्लाऊज पण छान शिवतात, साडी पिको फॉल हे सगळं. त्या दोघी जावाजाव आहेत. ह्या बघा इथं ह्या दोघी, ह्या एक ब्लू ड्रेसवाल्या आणि ह्या दोघी छान अशा क्रिएटर पण आहेत यूट्यूबच्या, छान अशा सक्सेसफुल क्रिएटर पण आहेत.
आज मेन लाईट आज मेन लाईट
लाईट नसल्यामुळे थोडासा अंधार दिसतोय. सुजाताताईंना यूट्यूबवरती लाईव्ह कसं जायचं हे शिकवलं मी. चला, इथं सुजातांनी छान असे ना हे डोनट केलेत आणि आता आम्ही खायला घेतलेत हे.
बघूया खाऊन कसं आहेत ते.
कसे झाले डोनेट सांगा सर्वांनी.
मस्त.
डोनेट कसे झाले?
छान झाले ते. खरंच छान झाले,
छान झालेत ना?
मस्त आहेत.
मस्तच.
गव्हाचं पीठ काय काय वापरलं ह्यामध्ये?
मैदा आणि ईस्ट आणि अंड वगैरे तसलं काय वापरलंय. व्हेज.
हा, व्हेज आहेत हे.
व्हेज डोनेट.
हा, ते सांगितलं बरं झालं.
मस्त आहेत व्हेज डोनेट.
हा, व्हेज
आपण ना घरी लहान मुलांसाठी
आम्ही व्हेज आहे.
होय, व्हेज आहेत, व्हेज व्हेज डोनेट केले सगळे.
करू शकतोय. मुलांचे वाढदिवस वगैरे असतात ना, तर खायला काहीतरी आपल्याला न सांडणारं द्यायचं आहे, तर त्यावेळी आपण हे असे डोनेट देऊ शकतोय बघा.
हा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा.
आणि हे गोल कसं केलं?
अशा गप्पा झालेत आणि आता आम्ही डोनट वगैरे खाल्ले, चहा बिस्किट आले, आता चहा बिस्किट खायचे आहेत. आणि भरपूर अशा यूट्यूब संबंधीच्या गप्पासुद्धा आम्ही भरपूर गप्पा केल्या आणि छान वाटलं मस्त असं ना.
निर्मल मावशीचं ना. हा.
ह्या ताई दोघी आहेत ना, तर त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. सुजाता ताई आणि अर्चना ताई ह्या दोघी सख्ख्या जावा आहेत. मला सांगायला खरंच म्हणजे इतकं छान वाटलं ना, सख्ख्या जावा आहेत दोघी जणी. भरपूर काय काय करतात त्या, क्रिएटिव्हिटी त्यांच्याकडे भरपूर आहे. ब्लाऊज शिवणे, बाकीचे ह्या अशा ना पर्सेस आहेत बघा ह्या, ती पण द्या की इकडं. हा, मस्त अशा ना लेदरच्या पर्स आहेत ह्या आणि खूप अशा छान आहेत. त्याचं फिनिशिंग तर एवढं सुंदर आहे ना, आणि डेकोरेट वगैरे केले, डायमंड वगैरे सुद्धा लावलेत बघा. लेस वगैरे सुद्धा अशा गोल्डनच्या आहेत मस्त अशा. आणि ह्याच्यामधले जे पॉकेट आहेत ते तरी एकदम सुपर आहेत. आणि हे बघू शकता डेकोरेशन पण छान केलंय त्यांनी. त्यांच्याकडच्या वस्तू बघितल्या आणि मला एक क्युरिओसिटी काय होती माहितीये का, की ह्यांना मी विचारलं की तुमचं पेमेंट झालंय तर तुम्ही पहिल्या पेमेंटमधनं काय केलंय, तर जावा जावा एवढे छान आहेत ना ह्या की त्यांनी दोघींनी हे बघा दाखवायला पण दिलेत मला इथं.
तिकडच
दोघींनी छान अशी ना दोन मंगळसूत्र घेतलेत, 1 ग्रॅम गोल्ड मधले आहेत हे दोन.
दोघींनी. हे साखळी निघले वाटतं.
हा घेतले का? हा. तर हे छान असं ना मंगळसूत्र दोघींनी घेतलेत आणि खरंच खूप छान वाटतं असं ज्यावेळी एकत्र कुटुंबामध्ये सख्ख्या जावा ज्यावेळी ना अशा एक मिळून मिसळून राहतात आणि त्यांचं एक काहीतरी घर आपल्याला पुढे न्यायचंय, आपल्याला स्वतःला काहीतरी करायचंय. दोघींची एवढी छान अशी वेवलेंथ जोडली ना, भारी वाटलं खरंच. तुमच्याकडे बघून मला खरंच खूप छान वाटलं आणि असं पाहिजेत Lady.
Thank you.
<laughs> आणि पहिल्या पेमेंटमध्ये ह्या दोघींनी हे घेतलंय आणि त्यांची घरची परिस्थिती सगळं चांगलं आहे, दोघींचे मिस्टर पण चांगले कमावतेत, पण त्यांनी ना त्यांच्या कमाईतनं घेतले, हे त्यांच्यासाठी खूप प्राऊड फील करणारी गोष्ट आहे आणि खरंच खूप छान वाटलं मला.
मंगळसूत्र घेतलं दोघींनी दोन.
फुलं आहे ना हे, मस्त आहे.
हा, कागदी फुलाचे आहेत.
चला आता आपण त्यांच्या टेरेसवरती जायचंय. घर फिरून दाखवलेत त्यांनी सगळं आम्हाला आणि आता आम्ही जातोय टेरेसवरती.
या. आई उठली ए, झोपली.
चला वंदनाताई या, ब्लॉगिंग चालू करा तुम्ही पण.
चला चला. नाही येत.
हे बघ किती सुंदर केलं, हे पण घरी केलंय का?
हो हो हो.
हा
हा, हे घरीच केल्यासारखं वाटतंय.
होय की नाही? हा, भिंतीवरती बटरफ्लायज वगैरे.
बटरफ्लाय.
हे
इकडं पण आहे केलं.
मी घरी केलेलं.
सुजाताताईंनी घरी पेंटिंग केले, मस्त आले.
चिमण्या बिमण्या.
छान.
चला, छान असं आमचं आता इथं सगळ्या मैत्रिणींना, क्रिएटर मैत्रिणी आहेत सगळ्या, सगळ्यांचे चॅनल आहेत. सुजाता's डायरी, ह्या ब्ल्यूवाल्या, kitchen katta, हा Swastik imitation आणि kitchen katta, capital kitchen, Rangs of Rangoli रांगोळीचं channel आहे.
Kitchen katta, Swastik imitation, capital kitchen, Rangs of Rangoli,
तर ह्या सगळ्या आम्ही क्रिएटर मैत्रिणींचा एक आमचा ग्रुप तयार झाला आहे आणि असेच आमचे ना वेगवेगळ्या ठिकाणी भेटलेले असे व्लॉगसुद्धा येतील तुम्हाला आता नंतर माझ्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळे मिळून सबस्क्राईब करा.
चला, सी you, bye.
Bye.
Sujata आणि अर्चना या दोघींनी घराच्या भोवती भरपूर जागा आहे, तर तिथं खूप वेगवेगळी फुलांची आणि फळांची सुद्धा झाडं लावलेली आहेत. यामधनं त्यांचं ते कलागुण तर आहेतच आणि आवड पण छान जोपासलेली आहे.
हे कळी यायला लागली.
जरबेर आहे ना ते?
होय, कळी यायला लागली आता.
हां, मस्त आहे.
वाढदिवस आणले मला.
Plant lover.
हे पानं लागली काय 4-5 दिवस?
एवढे दिवस नाही सुकणार तर ते लावलेलं तिथनं तिथून तिथून तिथपर्यंत नाही.
चहा पाणी झालं, डोनट खाल्ले, त्यानंतर भरपूर अशा गप्पा मारल्या. गप्पामध्ये खास करून यूट्यूबबद्दलच्या गप्पा, कारण आम्ही सगळ्या यूट्यूबर होतो आणि सगळ्या क्रिएटर असल्यामुळं प्रत्येकीच्या काही अडचणी होत्या, प्रत्येकीचे काही वेगवेगळे मुद्दे होते. यासंबंधी आम्ही खूप सगळी चर्चा केली. यामध्ये जवळजवळ 3 तास कसे निघून गेले हे समजलंसुद्धा नाही. आणि आता शेवटचा कार्यक्रम म्हणजे त्यांनी सगळ्यांना ओट्यासुद्धा घातल्या. आम्ही नको म्हणत होतो तरीसुद्धा हे महाराष्ट्रीयन रीतिरिवाजाप्रमाणे ना नवीन कोण आपल्या घरी आलं असेल तेव्हा आपण हे सगळे सोपस्कार करतो. तर त्यांनीसुद्धा मार्गशीर्ष महिना होता आणि सगळ्यांना छान अशा ओट्या भरल्या सगळ्यांच्या आणि हा कार्यक्रम इथं पार पडला.
आणि त्यांच्या जाऊबाईंनी सगळ्यांना ओटी वगैरे घातली आहे आणि ना आम्हाला सगळ्यांना हे डोनट दिलेत त्यांच्या हातचे, मस्त असे छान डोनट. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर एक लाईक करा आणि तुमची एक छान मस्त अशी व्हॅल्युएबल कमेंट ह्या छान छान मैत्रिणींसाठी छान अशी ना कमेंट करा तुम्ही सगळ्यांनी. आणि आज आम्ही खूप एन्जॉय केला आहे, मस्त गप्पा टप्पासुद्धा झाल्या आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया एका नेक्स्ट छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.